आई, आज मी बाबा किंवा आजोबांची मुलाखत घेणार आहे. मला काही प्रश्न विचारायचे आहेत. ठीक आहे सीमा, कोणत्या सदस्याची मुलाखत घ्यायचं ठरवलं आहेस? मी आजोबांची मुलाखत घेणार आहे. त्यांना विचारायचं आहे, तुमच्या लहानपणीचा सर्वात छान अनुभव कोणता? खूप छान. तू त्यांना अजून कोणते प्रश्न विचारणार आहेस? माझा दुसरा प्रश्न असेल, तुमच्या शाळेत कोणता खेळ सर्वात आवडायचा? खूप छान. मग तिसरा प्रश्न काय विचारशील? आजोबांना विचारायचं आहे, तुम्हाला काय खूप आवडत आणि तुम्ही जास्त वेळ काय करतात? छान. मुलाखत घेत असताना त्याची उत्तरे ध्यानपूर्वक ऐक आणि त्यांना कागदावर लिहून ठेव. आई, मी मोबाईलवर रेकॉर्ड करू का? हो, जर हे शक्य असेल तर रेकॉर्ड करणं देखील छान. मग सगळं ऐकून वाचता येईल. ठीक आहे, मी आजोबांची मुलाखत घेते आणि उत्तर साठवून ठेवते. माझा आनंद आहे, तुझ्या मुलाखतीने तुझं संवाद कौशल्य अजून वाढेल.